कराग्रे वसते लक्ष्मी, कर्ममूले सरस्वती, करमध्ये तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. नमस्कार मंडळी, तर शुभ प्रभात सर्वांना. तर त्याच्यामुळं मी सकाळचा म न जो झोपेतून उठतो ना, तर तो मंत्र म्हटलेला आहे. आणि परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर हे बघा, इथे क्लिनिंगचा व्हिडिओ आहे आज सगळा, म्हणजे पूर्ण क्लिनिंग, स्वयंपाक वगैरे झाला आणि इथं पूर्ण अशी क्लिनिंग मी एका तासात कशी करते आणि फक्त एक तास लागतो मला क्लिनिंग करायला, म्हणजे पूर्ण घराची, किचन ओट्याची ना किचनची नाही, फ पूर्ण ती चार रूम आहे आमच्याकडे. तर चार रूम कशा एका तासात पूर्ण क्लीन करायच्या तर ते मी सांगते, म्हणजे ते दाखवत आहे. आणि इकडे हे बघा, स्वयंपाक वगैरे झाला, भांडी वगैरे नाही घासली, ती राहू राहू देणार आहे तशीच. तर इकडे जे किचन ओटा, गॅस ओटा जे आहे ते पूर्ण असं क्लीन करून स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मटकी भिजू घातली होती मी एका साईडला, तर मग ती पण म्हणजे गरम थोडंसं कोमट पाणी करून मटकी भिजत घातली होती सकाळीच. मग संध्याकाळी आपली बांधून ठेवायची आणि दुसऱ्या दिवसपर्यंत मग त्याला मोड येतात, म्हणून मग मी सकाळीच भिजू घातली थोडीशी मटकी. आणि इकडे किचन ओटा वगैरे हे बघा किती छान असा क्लीन झाला पटकन पाच मिनटात असा. आणि सकाळची आपली कशी सवय असती, एक कप तरी चहा प्यायची तलप असती सर्वांनाच. तर ते तरी मी आता दुधाचा चहा तर आता तसा बंदच केलेला आहे, आता काही पित नाही, म्हणजे तकलीफ जास्त वाढली होती म्हणून, ॲसिडिटी वगैरे दुधाच्या चहाने. तर मग मी तसं दुधाच्या वस्तू खाते पण मग चहा नाही पित. म्हणजे जास्त थंडी पडली होती मला, तर मग मी काय करत होती, जास्त चहा पिली. तर आता नाही, आता मी डायरेक्ट काळी चहा पिते. तर इथे मग मी मला काळी चहा का करायला ठेवली, एक कप म्हटलं लगेच चहा करून पिली ना मग आपल्याला पण थोडंसं कामाला बरं वाटतं आणि फ्रेश वाटतं चहा करून पिली तर. आणि कामाच्या ह्याच्यात कसं आपल्याला मग एवढं काही भूक वगैरे काही लागत तर नाहीच, पण मग सकाळपासून पाणी नाही वगैरे, पाणी वगैरे काहीच नसल्यावर मग थोडंसं आपल्याला पण पोटामध्ये असं भूक लागल्यासारखं होतं, मग कसं तरी होतं. म्हणून मग मी लिंबू टाकून एक कप काळी चहा पिली. शरीराला लिंबू टाकून काळी चहा पिणं पण चांगली असते, वजन कमी करण्यासाठी, त्याच्यासाठी सगळ्याच्यासाठी चांगली आहे, पोटासाठी पण छान आहे लिंबू टाकून. तर मग ती अगोदर मी निवांत बसून दोन मिनटं चहा पिली. आणि इकडे हे बघा लगेच बेडरूममध्ये, तर हे बघा सगळेजण आपापल्या कामाला निघून गेल्यावरती मग घराची अवस्था कशी असते, सगळ्यांचीच अशी अवस्था असते. सगळीकडे कपडे, रा टॉवेल वगैरे सगळे कपडे, रात्रीचे कपडे सगळे, म्हणजे जिकडं नाही तिकडं पसाराच असतो. कसं मुलं गेले शाळेमध्ये, ते गेले त्यांच्या ड्युटीला, आणि आज थोडंसं लवकर पण गेले होते, थोडंसं काम होतं तर आठ वाजता म्हणजे हां आठलाच गेले. तर हे बघा घराची कशी अवस्था असते, सगळीकडे पसाराच पसारा असतो. बेडरूममध्ये तर जास्तच असतो कपडे वगैरे. मग रात्रीचं कसं मुलं पण खेळतात, इथं त्यांचं चालूच असतं काही काही झोपेपर्यंत, अकरा बारा वाजेपर्यंत दोघांचं पण धिंगाणा मस्ती. तर.
इकडे सगळंच म्हणजे राडा पडलेला असतो, पसाराच पसारा सगळीकडे. म्हणून मी अगोदर ना सगळे कपडे वगैरे उचलून घेतले आणि थोडंसं कॉट आवरून घेतला आणि बेडशीट वगैरे व्यवस्थित केलं आणि त्या सगळंच व्यव व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर जे काय होतं तिथलचं बाकीचं ब्लँकेट वगैरे ते सगळं साईडला ठेवलं आणि इकडे ना थोडंसं कॉटवरती ना म्हणजे थोडीशी जागा आहे इथे ठेवायला, तर लॅपटॉप वगैरे तिथंच असतं आमचं. तर ते पण थोडंसं आवरून घेतलं, थोडंसं पुसून घेतलं, कारण साईडला खिडकी असल्यामुळे थोडीफार धूळ येते, रोजच येते, तर रोज पुसावं लागतं, एवढं कपडा <laughs> मारावा लागतो तेवढ्या जागेमध्ये. तर मी रोज एक कपडा मारून घेत असते तिथे, असं नाही की आजच दाखवायचं म्हणून, तसं नाही, कारण रोज खिडकीतून एवढी धूळ येते ना, आता तर उन्हाळा लागलेला आहे, त्याच्यामुळे आता जास्तच धूळ येते. तर मग ते सगळं प तिथलचं मी व्यवस्थित ठेवून दिलं, एक पुसून घेतलं धूळ वगैरे तिथलची. इकडे साईडला पण त्यांच्या काही फायली वगैरे होते ते पण व्यवस्थित केला. तिथलं आपल्याला का काही समजत नाही कोणत्या कशाचे आहे काय आहे. तर मी ते सगळं व्यवस्थित करून ठेवलं आणि लगेच इकडे बेडरूम झाडायला घेतली, कारण सगळं आवरून घेतल्याच्यानंतर मग कसं ताबडतोब झाडली ना मग ब बरं पडतं, म्हणून मग मी लगेच इकडे झाडून वगैरे घेतलं. खूप कचरा झाला होता तर. आणि कसं माझं थोडंसं मग मी पण वरच्यावर साफसफाई करायला घेतली, कारण माझे ना गुरुवारचे उद्यापन पण आहे, गुरुवारी नऊ गुरुवारचं उद्यापन, अकरा गुरुवार कंप्लीट होत आहे. तर मग त्यासाठी पण मग मी उद्यापनासाठी पण थोडीशी साफसफाई करून घेत आहे. कसं कोणी पण घरी येतं सुवासनीला हळदी कुंकू द्यायला, त्याला मग म्हटलं आणि कसं घरामध्ये पण थोडंसं स्वच्छता असली ते पण चांगलं, म्हणून मग मी उद्यापनासाठी खास थोडीशी फार साफसफाई करत आहे. जास्त नाही, वरचेवरच, म्हणजे असे भा भांडे वगैरे नाही घासणार, कारण एवढं नाही होत. आणि कसं भांड्याचं फक्त आपलं जाळे वगैरे काढणार आहे आणि घरातली स्वच्छ घरातलं आवरणार आहे, कपडे वगैरे, आपले सोफ्याच्या कवर, बेडशीट वगैरे एवढंच धुवायचं आणि दुसरं बदलून त्याच्यावरती टाकायचं, तेवढंच करणार आहे, दुसरं काही नाही. पण मग उद्यापनासाठी थोडंफार जिकडं कचरा जाळे वगैरे असले तेच साफसफाई करणार आहे. म्हटलं एक दोन दोन दिवसात मग पटपट होईल ते, म्हणून मी थोडं थोडी थोडीफार साफसफाई करायला घेतली इथे वरचेवर. आणि त्याच्यानंतर इकडे पण थोडंसं हॉलमध्ये कसं जास्त जाळे वगैरे नसतं, कारण आपण नेहमीच तिथलची साफसफाई करतो, तर तिथलचं सगळं साव आटपून घेतलं. आणि ही जी रूम आहे ना ही देव पण आहे यामध्ये, म्हणजे देव देव्हारा पण ठेवलेला आहे मी, देवघर. आणि इकडे सगळे कपडे वगैरे असतं, शिल्लकचं धान्य, सगळे कपडे शिल्लकचे आपले अंथरायचे ते सगळे कपडे इथेच असतात आमच्या ह्या रूममध्ये. तर मग ते बघा ते तिकडे व्यवस्थित ठेवले ते टेबलवरती ह्याच्यावरती, ते पण थोडंसं आवरून घेतलं साईडने. आणि थोडासा तिथलचा पसारा पण थोडासा काढायचा होता, पण म्हटलं आता आज नाही उद्या वगैरे काढू म्हणून मग मी तिथलचा साईडचा पसारा पण थोडासा अलीकडनं झाडून घेतलं. आणि हे बघा किती छान असं आतनं सगळं दाखवते मी तुम्हाला. क्लिनिंग पूर्ण क्लिनिंग झाली माझी, झाडून पुसून बेडशीट वगैरे बदललं मी. आणि हे बघा बेडशीट बदललं, सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं आणि सगळं फरशी वगैरे पुसून घेतली स्वच्छ असे लिक्विड टाकून. तर बघा किती छान अशी फरशी, ते मग हॉल पण किती छान असं दिसत आहे. अशी असते माझी सकाळची एका तासात बरोबर एक तास लागतो मला सगळी साफसफाई करायला घराची, कारण मोठाल्या खूप मोठाले रूम आहे. तर एक तास मला लागतो सगळं साफसफाई, कपडे वगैरे आवरायला आणि सगळी साफसफाई करायला. आणि इकडे आली होती हे बघा, मग इकडे मी बनवली होती तुरीच्या तुरीची भाजी, म्हणजे तुरीच्या घुगऱ्या म्हणतो ना आपण वा, तर त्या त्याच्या घुगऱ्या बनवल्या होत्या आणि थोड्याशा भाजून घेतलेल्या होत्या, शेतातल्या नवीनच निघलेल्या आता, तर त्या घेतल्या होत्या. आणि इकडे थोडीशी मटकी पण बनवून ठेवली आणि कपडे पण प्रेस करायचे होते, पण म्हटलं तिथं फक्त नेऊन ठेवले मी. आणि म्हटलं अगोदर ना थोडंसं जेवून घ्यावं म्हणून मी तो इकडे जेवायला आले. मी मला ताट वाढून घेतलं आणि या जेवायला सर्वजण जेवायला थोडीशी मटकी, थोडासा चिवडा घेतला, मुळा आणि तुरीचे तुरीच्या घुगऱ्या आणि थोडीशी बा आणि बाजरीची भाकर आहे. छान असं जेवण केलं आणि नंतर जे कपडे प्रेस करायचे होते ते पण मग मी कपडे प्रेस करून घेतले. आणि हे बघा इकडे पार्सल आलं होतं. तर हे बघा पार्सल दाखवते मी. तर हे पार्सल आहे कपूरदानी. तर कपूरदानी म्हणजे आपण कापूर टाकायचा त्यामध्ये एक दोन तीन ओड्या आणि लाई लाईटवर जाळायचं, त्याला पिन पण आलेली आहे, अरोमा बर्नर. हे बघा छान लागलं मला, एकशे नव्याण्णवलाच पडलं, म्हणजे एकदम स्वस्त पडलं दुकानापेक्षा. ऑनलाईन बोलवलं मी फ्लिपकार्टवरनं. बघा किती छान आहे. याच्यामध्ये समोरची वा वरची वाटी आहे ना, त्यामध्ये कापूर टाकायचा आणि ही पिन बोर्डमध्ये खोसायची. आणि घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस सकाळी छान असा कपूरचा पण सुगंध येतो आणि घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते ते पण जाते. संध्याकाळच्या वेळेस असं कपूर जाळायला घरामध्ये पण खूप चांगला असतो, म्हणून मग मी ती कपूरदानी बोलवली आहे घरात. हे बघा त्याच्यावरती लिहिलेलं आहे चारशे नव्याण्णव, पण चारशे नव्याण्णवला नाही भेटलं मला, ते एकशे नव्याण्णवला भेटलं. फक्त दोनशे रुपये, प एक रुपया पण वापस दिला त्यांनी. तर एकशे नव्याण्णवलाच पडलं, ते खूप स्वस्त पडलं.
काय करते अंश? हां हां कर. तिथपर्यंतच गेलं. समोरचं समोरचं कर ना.
नाही असं करू.
हां पाड पाड.
One one two
समोर. हां, गेला. <laughs> पडलं सगळं आहे ना.
आणि इकडे आलेली मी संध्याकाळच्या वेळेस, तिकडे अंश खेळत होता, त्याला थोडंसं हे केलं. मुलांचं काय दिवसभर जे हातात येईल ते खेळायचं. तिथं ड्रे खाली मी ड्रेसिंग टेबलचा बॉक्स असतो ना खाली, त्याच्यामध्ये सगळं आपलं लिक्विड वगैरे जे असतं ना, कप कपड्याचे वगैरे ते सगळे ठेवलेलं आहे. तर मग तो काय करतो, रोज साबण वगैरे तसं काढतो आणि तसं रोज खेळतो आणि रोज परत ठेवून देतो. त्याचं खेळणं झालं की त्याचं रोजचं तसंच असतं. तर मग ते त्याच्यासोबत थोडीशी बसले, खेळली. आणि इकडे संध्याकाळच्या वेळेस मग हे म्हणजे मिरच्या आणल्या होत्या, हिरवी मिरची, तर मग त्याचा थोडासा ठेचा पण बनवून घेतला मी. छान तव्यावरती थोड्याशा मिरच्या म्हणजे चांगल्या भाजू द्यायच्या लालसर. आणि खलबत्त्यात टाकून लसण टाकून मस्त छान कुटून घेतला. म्हणजे मिरच्या म्हणजे खूप छान होत्या, काळ्या कलरच्या होत्या म्हणून मी केला तो ठेचा. आणि इकडे मी पीठ मळून ठेवलं होतं, तर आणि पातेल्यामध्ये थोडेसे जिरे घातले आणि तेल घातलं. मला बनवायचे ते शेंगुळे. तर कसं शेंगुळे खाल्ले ना थोडीशी तोंडाला चव पण येते आणि सर्द्या पण झालेल्या आहे सगळ्यांना, तर म्हणून मी थोडेसे शेंगुळे बनवले. सर्दीमध्ये खाल्ले ना चांगले असतात ते, तर तोंडाची चव पण वाढव वाढते त्याने, म्हणून मी थोडे बन बनवायचा विचार केला. तर इकडे थोडेसे जिरे टाकले पा तेलामध्ये आणि कोथिंबीर टाकली, त्याला फोडणी दिली आणि झाकण ठेवून त्याला ना उकळी येऊ द्यायची. आणि हे बघा, एका साईडनं मी लगेच शेंगोळे करून घेत आहे. असे हातावरती ना छोटासा पिठाचा उंडा घ्यायचा आणि असं हातावरती वळून घ्यायचं. आणि हे बघा, पाण्याला पण उकळी आली. जेवढे झाले तेवढे मी पाण्यामध्ये टाकून घेत आहे. आणि बाकीचे राहिलेले तोपर्यंत याला पण थोडीशी उकळी येते, तर बाकीचे राहिलेले लगेच करून घेऊन मग ते नंतर टाकायचे. एकदा सगळे टाकले ना मग खाली गाठा म्हणजे असं एकदम असं चिकट चिकट होते आणि लवकर शिजत नाही, म्हणून ना अगोदर थोडे टाकायचे, त्याला थोडंसं वाफू द्यायचं आणि मग बाकीचे वरतून टाकायचे आणि परत त्याला शिजू द्यायचं, तर चव पण छान लागते. आणि इकडे लगेच ते पण शिजत होतं आणि मग मुलांचं चाललं होतं भेळ भेळ, तर मग भेळीला मी घरातलाच चिवडा होता ना तो तो घेतलेला आहे. आणि थोडेसे मुरमुरे घेतले, कांदा, टमाटर, कोथिंबीर वगैरे चिरून घेतलं आणि छान अशी भेळ बनवली, घरच्या घरीच भेळ बनवून घेतली. म्हणजे त्याला दुसरं आपण म्हणतो ना चिंचेचं पाणी, ते ते काहीच नाही, आपली साधी सिंपल लिंबू टाकलं आणि थोडासा मसाला घातला त्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं छान.
कसं संध्याकाळच्या वेळेस आपण एरवी साधं साधं हलकं हलकं जेवण करतो, तर असं काही असलं तर थोडंसं छान असतं. आणि हे बघा छान असे श शिजलेले आहे, किती छान म्हणजे असे खाल्ले सगळ्यांनी आवडीने आणि पोट पण भरलं सगळ्यांचं. आणि असं अधूनमधून नवीन काही केलं ना मुलांना पण माहिती होतं काय असतं ते काय नाही.
शू काय करायचं
हे बघा
पाहतोय.
येतं का कम्प्युटर चालवता?
अंशचं काय चालू आहे.
हे बघा अंश इथं कम्प्युटर चालवतं. हां, कुठे आहे माऊस? फिरव माऊस.
हे
हे हां, काय करायचं त्याचं?
पाहायचं.
बघा इकडं कम्प्युटरवर यूट्यूब बघायचं आहे त्याला. लाव ना काहीतरी मग त्याच्यामध्ये.
मम्मी मम्मी इंडिया बाय थ्रीची पेरी काय?
हां हां,
इंडिया बाय थ्रीची पेरी, इंडिया बाय थ्रीची peri.
इंडिया India by three डीची spelling सांगू तुला? अरे बापरे, तुला नाही येत का? तू सांग. हां, I N D I A.
नाही ना ना
तुला येते का लावता मग? करता येईल का? I N I.
I I कुठे आहे?
बघ ना त्याच्यात आहे ना I, I for ice cream.
कुठे?
कुठे आहे?
एन कुठे?
हां, I N.
I N N N एन अजून
बघ कम्प्युटर चालवतोय. डी
डी ना, डी डी
डी
डी कुठे?
A
A
N.
N N
ते आता सांगितलं नाही एन. हां, एन इंडियन. बघा अंशने लावलं Indian
three
three D. Bapu, Indian three D लावायचं का?
India by three D.
Three D game का?
हां.
बाय बाय सर्वांना.
केलं स्विच ऑफ? Switch off.